नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं चोराडे या ठिकाणी एक दुसरा एक बैल असं मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानात टोटल अठ्ठेचाळीस गट पूर्ण झालेले आहेत. आता सेमीचा थरार आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपला लाडका सर्वांचा अर्जुन असेल, राजा असेल, बकासूर असेल, हरण्या सहाशे बावीस असेल यांचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमध्ये घरचा साज पाळणार आहे मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि राजाची गाडी आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये हरण्या सहाशे बावीस आणि आत्ताची सव्वीस लाखाची नवीन खरेदी पुष्पराज हा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये हरण्या सहाशे बावीस आणि पुष्पराज हा जोड आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि या सेमीमध्ये आट्टे आणि तट्टीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आपला लाडका बाराविंद केसरी बकासूर आणि पाखऱ्या मित्रांनो सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की बकासूर विरुद्ध हरण्या सहाशे बावीस विरुद्ध पुष्पराज पाखऱ्या ही काटाकीर लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.